नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, आपल्या अवतीभोवती अशा अनेक घटना घडत असतात की त्या घटनांचा मतितार्थ आपल्याला लगेच कळत नाही, पण कालांतराने त्याच्यावर विचार झाला की मात्र ती घटना नेमकी काय होती, ती का घडली, त्याचे परिणाम काय असतील हे आपल्याला उमजायला लागतं. राजकारणात तर अशा घटना वारंवार घडत असतात आणि म्हणून राजकारणाचा अभ्यास करताना त्या घटनांकडे कधी विनोदी बुद्धीने, कधी गांभीर्याने, तर कधी अभ्यास म्हणून बघावं लागतं. दोन दिवसांपूर्वीची गोष्ट असेल मित्रांनो, आरबीआयचे माजी गव्हर्नर raghuramrajan हे matoshree वर गेले होते. matoshree वर जाऊन त्यांनी udhavthakarey आणि त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आणि त्यांच्यात काही चर्चा झाली. तो फोटो काही वर्तमानपत्रांमध्ये प्रसिद्ध झाला. त्याची बातमी फारशी झाली नाही, पण फोटो मात्र आला की raghuramrajan हे udhavthakarey यांना जाऊन भेटले, matoshree वर जाऊन भेटले. आता ही साधी सोपी सरळ घटना, पण ही घटना का घडली? जर त्या घटनेकडे विनोदी बुद्धीने बघायचं झालं तर या घटनेला खूप मोठा मतितार्थ आहे आणि तो मतितार्थ मी आज तुमच्या समोर उघडून सांगतोय. मंडळी, raghuramrajan ज्या वेळेस उद्धव ठाकरेंना भेटले त्यानंतर दोन दिवसांनी केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार होता, म्हणजे जो आज निर्मला सीतारामन संसदेत सादर करणार आहे. आता अर्थसंकल्प आणि उद्धव ठाकरे यांचं नातं आपल्या सगळ्याला सगळ्यांना ज्ञात आहे. उद्धव ठाकरे यांनी स्वतः सांगितलं होतं की मला बजेटमधलं काहीही कळत नाही. ही खुद्द उद्धव ठाकरे यांची प्रतिक्रिया आणि त्यावरती त्यांनी सांगितलं होतं की बजेटच्या अगोदरच मी प्रतिक्रिया देतो. आणि त्यावेळेस मित्रांनो उद्धव ठाकरे हे राज्याचे मुख्यमंत्री होते. मुख्यमंत्री पदावर असलेली व्यक्ती ज्या वेळेस असं सांगते की मला बजेटबद्दल काही माहित नाही, अर्थात तो एक विनोद झाला, पण विनोदा विनोदामागे लपलेला मतितार्थ हा जनतेने जाणला. आता मित्रांनो, आज बजेट आहे. उद्धव ठाकरे हे उबाठा सेने सेना या पक्षाचे प्रमुख आहेत. इतकंच नाही मित्रांनो, तर ते देशाचे भावी पंतप्रधान आहेत. उद्धव ठाकरे यांचे सहकारी संजय राऊत हे सातत्याने सांगत असतात की उद्धव ठाकरे एक ना एक दिवस देशाचे पंतप्रधान होतील.
असे उद्धव ठाकरे जे भावी पंतप्रधान आहेत त्यांना बजेटबद्दल आता असं म्हणून चालणार नाही की मला त्यातलं काहीच कळत नाही. बजेट आहे म्हणजे तो ते बजेट अभ्यासलं पाहिजे, त्यात चुका कुठे आहेत, काय चांगलं आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. उद्धव ठाकरेंचे विरोधक बजेट सादर करणार आहेत म्हणजे चांगल्या गोष्टी त्या बजेट मधल्या सांगितल्या नाहीत तर निदान वाईट गोष्टी काय आहेत हे सांगितलं पाहिजे. आणि उद्धव ठाकरे तर म्हणतात मला बजेटबद्दल काही माहित नाही. मग अशी व्यक्ती पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून पुढे कशी आणायची हा सगळ्यात मोठा प्रश्न उबाठा सेनेला आणि त्यातल्या त्यात संजय राऊत यांना पडला असणार. आणि त्यामुळे raghuramrajan यांची शिकवणी तर उद्धव ठाकरे यांनी घेतली नाही ना असा प्रश्न निर्माण होतो. raghuramrajan बजेटच्या दोन दिवस अगोदर जाऊन उद्धव ठाकरेंना भेटतात, त्यांच्याशी चर्चा करतात. म्हणजेच बजेट काय असतं, ते कसं मांडलं जातं, डिफिशिएट काय, कुठल्या क्षेत्रात प्रगती झालेली आहे, कुठल्या क्षेत्रात अधोगती झालेली आहे, हे raghuramrajan यांनी उद्धव ठाकरे यांना समजून सांगितलं असणार. आणि तो बजेटचा क्लास raghuramrajan यांनी matoshree वर लावला का अशी ही शंका आहे. नाहीतर raghuramrajan जे खरंच मोठे अर्थतज्ञ आहेत, आरबीआयचे गव्हर्नर होते, अमेरिकेत असतात, तिकडचे मोठे अर्थतज्ञ म्हणून मानले जातात, तर त्यांची शिकवणी बजेट कळावं म्हणून उद्धव ठाकरे यांनी लावली का असा प्रश्न निर्माण होतो. माहित नाही मित्रांनो मला नक्की, पण फोटो आला आणि तोही बजेटच्या अगोदर म्हणून मी माझं डोकं वापरलं. तुम्हीही तुमचं डोकं वापरून बघा, बघा त्यातून काय उत्तर निघतं. असो, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.